नवलाई पावलाई नवलाई पावलाई चंडिकाई माझे आई, नवलाई पावलाई चंडिकाई माझे आई. नवलाई पावलाई चंडिकाई माझे आई, नवलाई पावलाई चंडिकाई माझे आई. तूच तारीची या भक्त जना, तूच तारीची या भक्त जना, माझे मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी गजर लावू हरी भजना. माझे मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी गजर लावू हरी भजना. नवलाई पावलाई चंडिकाई माझे आई, नवलाई पावलाई चंडिकाई माझे आई, तूच तारीची या भक्त जना, तुझ्या दर्शना येऊनी गजर लावू हरी भजना. तुझ्या दर्शना येऊनी. हे शुद्ध अश्विन प्रतिपदेला बैसली सिंहासनी. हो साऱ्या देवांच्या तेजामधुनी प्रगटली भवानी. हो काय झालं बघा, महिषासूर नावाचा दैत्य, महिषासूर नावाचा दैत्य एवढा उन्मत्त झाला होता, सगळ्या देवतांना त्यांनी सळो की पळो करून सोडलं. एवढा उन्मत्त झाला, स्वर्गलोक, मृत्यूलोक आणि भूलोक तिन्ही देव तिन्ही लोकांना त्याने सळो की पळ करून सोडलं. स्वतः इंद्र दरबारात, तेव्हा इंद्र म्हणजे देव काय कमी नव्हते, मला वाटतंय देव कमी होते. अहो इंद्र दरबारात तेव्हा काय नाच गाणं किती, मंदिरा किती, देव कमी नव्हते, भारी होते आपले देव. इंद्र दरबारात त्यावेळी नाच चालू होता. मेनका, रंभा, उर्वशी जेव्हा इंद्रासमोर नाचत होता तेव्हा हा महिषासूर दैत्य त्या इंद्र दरबारात गेला आणि त्या इंद्राला त्याच्या सिंहासनावर खाली ओढलं, खाली ओढलं आणि स्वतःच्या सिंहासनावर जाऊन बसला. कोण? हा महिषासूर नावाचा दैत्य. हे बघितल्यानंतर मेनका, रंभा, उर्वशी सगळे देव वाटेत लागले आपापल्या. त्या दैत्याला बघून घाबरले. घाबरल्याबरोबर आता करायचं काय, हा दैत्य माजलाय, जर देवांना एवढं सळो की पळो केलं तर माणसांचं काय? तेव्हा सगळ्यांनी एक मिटिंग घेतली. एक मिटिंग, आपण जशी मिटिंग घेतो आता तशी एक मिटिंग घेतली सगळ्या देवांनी आणि काय ठरवलं की आता या दैत्यापासून आपण सुटका करायची कशी. तेव्हा सगळ्या देवांनी एकत्र येऊन एका देवीचा धावा केला. कोणाचा? एका दिव्य शक्तीचा धावा केला. आणि सगळ्या देवांच्या त्या तेजातून, सगळ्या देवांच्या त्या हाकेतून एक आगळी वेगळी शक्ती निर्माण झाली. आणि ती शक्ती म्हणजे कोण? तर दुर्गा देवी. ती शक्ती म्हणजे कोण? दुर्गा देवी. आणि त्या दुर्गा देवीला प्रत्येक देवाने आपापलं शस्त्र दिलं, खड्ग, त्रिशूल, भाला. तिच्या हातात तिने एवढे हात आहेत, आपण विचार केला त्याला एवढ्या हातात, तिच्या प्रत्येक हातामध्ये एक एक शस्त्र आहे. पण आपल्याला दोनच हातात, आपल्या एका हातात मोबाईल, तिचे एवढे हात आहेत, प्रत्येक हातामध्ये शस्त्र दिले, आपल्या एका हातात मोबाईल. टूक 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 फेस काय ते कुठलं लटकून. सगळ्या देवाने धावा केला आणि एक आगळी वेगळी शक्ती निर्माण झाली. त्या दुर्गा देवीने त्या महिषासूर दैत्याचा वध केला. त्या महिषासूर दैत्याचा वध केला म्हणून तिचं नाव काय पडलं? महिषासूर मर्दिनी. चंडमुंड दैत्याला मारलं, चंडमुंड म्हणून तिचं नाव काय पडलं? चंडिका. ही सगळे आख्यायिका बुवा आपल्याला, कारण व्हॉट्सअपच्या मार्फत आपल्याला या सगळ्या गोष्टी माहीत असतात, पण या सगळ्या गोष्टी आपण तरुण पिढीकडे पोहोचवणं खूप गरजेचं आहे. एकदा एका गावात चोरी होते. एका गावात एक चोर शिरतो आणि बिचारे नवरा बायको झोपलेले असतात. तो नवरा बायको शांतपणे झोपलेले असतात, म्हणजे नेमका चोर त्या घरात शिरतो. चोर शिरल्याबरोबर तो चोर काय करतो, पहिला त्या नवऱ्याला बांधून ठेवतो. त्या नवऱ्याला बांधून ठेवतो आणि त्या नवऱ्याच्या बायकोला चाकू मारून दाखवतो, म्हणतात जेवढं काय घरात असेल त्या आता आता माझ्यासमोर आणून नाही तर मग त्याला मारून टाकणार या नवऱ्याला. तुझ्या नवऱ्याला मारून टाकणार. आता ती एवढी टेन्शन मध्ये आली की आता करायचं काय. ती बिचारी एकदम रडकुंडी लागते आणि त्याला सांगते, दादा चोर दादा काय पण करा, पण तुम्ही यांना सोडा, तुम्हाला काय पाहिजे ते मी देणार, माझ्या घरात जेवढं सोनं आहे, जेवढे पैसे, जेवढं काय असेल ते तुम्हाला देणार, पण यांना तुम्ही सोडा, यांना आज आज तुम्ही सोडून द्या. तर तो एवढं बायकोचं आपल्या नवऱ्यावरती प्रेम बघून तो पण बिचारा त्याच्यावर काळजाला खूप वाईट वाटायला लागला. त्या बायकोचं पण एवढं त्याच्यावर प्रेम नाही. शेवटी न राहून तो त्या त्या बाईला विचारतो, अहो ताई, तुमचं तुमच्या नवऱ्यावरती एवढं प्रेम कसं काय हो? तेव्हा तो काय, तेव्हा ती बाई काय सांगते माहिती आहे, प्रेम मी म्हणता काय नाही, तो म्हणतो शेजारी नवरा, माझा नवरा आता येणार आहे म्हणून मला त्याला सोडा. आणि केवढ्यात पडली बारी, पैसे कुठे गेले बुवा आपले. म्हणून म्हणतो बघा की या देवीने महिषासुराचा वध केला म्हणून तिचं नाव काय पडलं? महिषासुर मर्दिनी. साऱ्या देवांच्या तेजावर तुम्ही प्रगटली भवानी. वरद हस्त तुझा माते लाभो सर्व वरद हस्त तुझा वाचला व सर्व तुझ वेड लाविला मुच्या मना, तुझ वेड लाविला मुच्या मना. जगीचे माते असुर त्यांना केले आई तुठार. महिषासुर दिनी धारी मारुनी महिषासुर. हो, महिषासुर दैत्याला मारला म्हणून महिषासुरमर्दिनी, चंडमुंड दैत्याला मारला म्हणून चंडिका. ही देवी आपली एकच आहे, पण तिची रूप अनेक आहेत. तिची रूप अनेक आहेत. वृंदेत आता ही तुळस, ही जी आपली दारातली तुळस आपण जिला म्हणतो, त्या तुळशीचं काहीतरी पावित्र्य आहे. महिषासुर मर्दिनी धारी मारुनी महिषासुर. तव कृपेच्या प्रसाद भक्त नाचती सुखाने, कृपेच्या प्रसाद भक्त नाचती सुखाने, पूर्ण हरिशील या सकळ जना, पूर्ण हरिशील या सकळ जना. शक्तिपीठ प्रसिद्ध मूळ असे साडे तीन. भवानी रोदन रेणुका माऊली गाना.
सप्तशृंगी माझी आई, कृपा पावली सप्तशृंगी माझी आई, वरती संतोष पामर चरणा, वरती संतोष पामर चरणा.
मंदिरे तुझ्या दर्शना येऊनी भजन गाऊ हरी. मंदिरे तुझ्या दर्शना येऊनी भजन गाऊ हरी भजना.
हे चौलाई पावलाई चंडिकाई माझी आई,
चौलाई पावलाई चंडिकाई माझी आई,
तुझे तारिया भक्त जना.
तुझा भक्त जना.
तुझ्या दर्शना येऊनी, तुझ्या दर्शना येऊनी भजन गाऊ हरी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.